नमस्कार. नजरेची बाधा, नजरेने ओल्या झाडाला सुद्धा एक मिनिटामध्ये ते झाड जळून जातं, अशी असते निगेटिव्ह शक्तीची नजर. एखाद्या व्यक्तीची एखाद्या व्यक्तीवर, वस्तूवर जर का वाईट नजर पडली तर ती व वस्तूला जागेवर सुद्धा तडे जातात. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं आहे. नवी कोरी टंच फोर व्हीलर शोरूममधून काढलेली होती आणि ती घेऊन एक व्यक्ती एका ठिकाणी गेली आणि त्या गाडीची काच फक्त त्यांच्या घरून आल्यानंतर ताबडतोब तडकले. तर अशी असते वाईट नजर. या वाईट नजरेपासून प्रोटेक्शन व्हावं म्हणून असे आपल्याकडे मंत्रवलेले तावीज तुम्हाला मिळतील. हे मुलांच्या रक्षणासाठी किंवा ज्यांना वारंवार नजर लागते ते वापरू शकतात, घालू शकतात. जर तुम्हाला हवा असेल तर नंबर दिलेला आहे.